सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार शिवाजी पाटील यांची उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांच्याशी चर्चा. चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यातील वन विभागाशी संबंधित समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी आमदार शिवाजी पाटील यांनी कोल्हापूर वन विभागाचे उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांची भेट घेतली. यावेळी मतदारसंघातील शेतकऱ्यांना वनप्राण्यांकडून होणारे सततचे नुकसान, नागरिकांवर व पाळीव प्राण्यांवर होणारे हल्ले याबाबत आमदारांनी विशेष लक्ष वेधलं.
ग्रामीण भागात वन्य प्राण्यांचा वाढता उपद्रव गंभीर समस्या बनत असल्याचे त्यांनी नमूद केलं. या चर्चेला सकारात्मक प्रतिसाद देत उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांनी शेतकरी व नागरिकांचे संरक्षण करण्यासाठी वन विभागाकडून आवश्यक ती पावले उचलली जातील असं आश्वासन दिलं. या बैठकीस विभागातील प्रमुख अधिकारी व मान्यवर उपस्थित होते. स्थानिकांना दिलासा देणाऱ्या या चर्चेमुळे वन विभागाच्या पुढील कारवाईबाबत अपेक्षा निर्माण झाल्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.